नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येराडच्या येडोबा देवाची यात्रा पूर्णपणे रद्द. पाटण महाराष्ट्रासह परराज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र येडोबा देवाची यात्रा येत्या अठ्ठावीस, एकोणतीस व तीस एप्रिलला होणारी ही यात्रा कोरोनाच्या महामारीच्या पार्श्वभूमीवर शासनाच्या संचारबंदी आदेशामध्ये पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे.
सालाबादप्रमाणे सत्तावीस एप्रिलपासून आपल्या येराडगावच्या येडोबा देवाची यात्रा सुरू होते. परंतु संपूर्ण देशात आणि राज्यामध्ये कोरोनाचा हाहाकार असल्यामुळं प्रशासनाच्या सूचनेनुसार चालू वर्षी येडोबाची यात्रा रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व भाविक बंधू भगिनींना देवस्थानतर्फे एक नम्रतेची विनंती आहे की चालू वर्षी कोणीही यात्रेसाठी येराड ग्रामी येण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या घरूनच काय असेल तो नैवेद्य वगैरे बघा, तिथूनच दर्शन घ्या.
नमस्कार. श्री येडोबा देवाच्या भाविक भक्तांना कळवण्यात येते की दिनांक सत्तावीस एप्रिलपासून सुरू होणारी श्री येडोबा देवाची यात्रा कोरोनाच्या वाढत्या संक्रमणामुळे प्रशासनाच्या आदेशानुसार रद्द करण्यात आलेली आहे. तरी या यात्रा कालावधीत सर्व भाविक भक्त, ग्रामस्थ, छोटे मोठे दुकानदार, केळमीदार, व्यावसायिक यांनी मंदिर परिसरात येऊ नये असे आवाहन देवस्थान समिती व ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर याची सर्व भाविक भक्तांनी नोंद घ्यावी.
या संदर्भात येडोबा देवाच्या प्रांगणात पाटणचे माननीय तहसीलदार श्री टोपे यांचे अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी पाटण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री चौखंडे, येराडचे तलाठी शिंदे, बाळासाहेब देसाई कारखान्याचे संचालक राजेंद्र गुरव, देवस्थानचे अध्यक्ष सदानंद साळुंखे, येराडचे सरपंच प्रकाश साळुंखे, बनफेटवाडीचे सरपंच आबासा साळुंखे, पोलीस पाटील रवी साळुंखे, बनफेटवाडीचे उपसरपंच निलेश साळुंखे, येराडचे उपसरपंच यशवंत जाधव, बळीराम साळुंखे, देवस्थानचे सचिव प्रकाश साळुंखे, अनिल साळुंखे, पंढरीनाथ साळुंखे, हनुमंत साळुंखे, भरत गुरव, सीताराम साळुंखे आदींसह पदाधिकारी, ग्रामस्थ व पुजारी मंडळी उपस्थित होते.